नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामध्ये सहाय्यक संचालक गट अ आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या दोन्ही पदांच्या भरतीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत. तुम्हा सर्वांना याविषयीची माहिती आहे. या जाहिरातींना अर्ज करण्यासाठी, या पदांसाठी अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख आहे एक जानेवारी. त्यामुळे आता अवघे एक दोन तीन दिव-, दिवस जे आहेत ते शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे या पदांच्या संदर्भात अनेकांना मी या आधीसुद्धा माहिती दिलेली आहे, तरीसुद्धा एक रिमाइंडर म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी देतो आहे की या दोन्ही पदांसाठी अर्ज तुम्ही करू शकता. त्याची शैक्षणिक अर्हता सुद्धा मी तुम्हाला या आधी सांगितलेली आहे. पुन्हा एकदा आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. आणि हे अर्ज सादर करताना एक महत्त्वाचा जो प्रश्न येत होता की गुड क्वालिफिकेशन म्हणजे काय, त्या संदर्भात सुद्धा भाष्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता याच्यामध्ये बघा, सहाय्यक संचालक हे जे पद आहे, सहाय्यक संचालक हे क्लास वनचं पद आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. <clears throat> सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट अ, त्याच्या एकूण सव्वीस जागा आहेत, तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि ऑलरेडी याच्यामध्ये जर रिझर्वेशन जर तुम्ही पाहिलात तर अनुसूचित जाती तीन, अनुसूचित जमातीच्या दोन, विमुक्त जाती, भटक्या जमाती यांच्यासाठी एक एक जागा आहे आणि आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस साठी तीन जागा आहेत आणि ओबीसी साठी जवळपास पाच जागा आहेत. म्हणजे ओबीसी साठी चांगल्या जागा आहेत असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. त्यातही पुरुषांसाठी तीन आणि महिलांसाठी दोन, म्हणजे पुरुषांचं रिझर्वेशन जर तुम्ही पाहिलात तर इथे तीन या जागा आणि प्लस ओपनच्या जागा जर तुम्ही पाहिलात तर ओपनच्या जागांमध्ये सुद्धा इथे पाहू शकता पाच जागा ह्या सर्वसाधारण आहेत. म्हणजे जवळपास आठ जागा ज्या आहेत त्या ओबीसी मेलसाठी आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे. त्यामुळे इथे बऱ्यापैकी जागा आपल्याला दिसून येतात. त्यानंतर इथे बहुजन कल्याण अधिकारी यामध्ये जर तुम्ही पाहिलात तर इथे सुद्धा जर तुम्ही पाहिलात तर चार जागा ज्या अनुसूचित जातीसाठी आहेत त्या तीन सर्वसाधारण आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे. म्हणजे शेड्यूल कास्टसाठी तीन जागा सर्वसाधारण आहेत आणि एक जागा महिलांसाठी आहे. परंतु इतर याच्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात खुला प्रवर्गामध्ये जर तुम्ही पाहिलात तर एकूण खुलामध्ये आठ ज्या जागा आहेत त्या सर्वसाधारण आहेत, कारण बारा ज्या आहेत त्या टोटल ओपनच्या जागा आहेत आणि त्याच्यामध्ये चार जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी आहेत. म्हणजे ओबीसी फिमेलसाठी जर तुम्ही म्हणालात किंवा इतर, तर एकंदरीत या चार आणि ही एक जागा जर तुम्ही पाहिलात तर एकूण पाच जागा याच्यामध्ये आपल्याला गृहीत धरता येऊ शकतात. तर अशा पद्धतीने रिझर्वेशन तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. एक जानेवारी ही शेवटची तारीख आहे. क्वालिफिकेशनच्या बाबतीत तुम्हा सर्वांना माहिती आहे की क्लास ए साठी at least second class degree पाहिजे, कुठलीही, लक्षात घ्या की कुठलीही डिग्री चालेल, possess degree at least second class degree कुठलीही चालेल, परंतु त्याच्यानंतर लक्षात घ्या की दोन वर्षाचा पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा किंवा डिग्री म्हणजे सोशल वर्कमध्ये किंवा सोशल वेलफेअर ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये म्हणजे एम एस डब्ल्यू झालेलं पाहिजे, हे थोडक्यात तुम्हाला इथे लक्षात येत आहे. ओके, त्याच्यानंतर प्राधान्यशील अर्हता याचा अर्थ असा की तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल त्यावेळेस, मग त्याच्यामध्ये जर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स असेल सोशल वेलफेअर डिपार्टमेंटमध्ये तर तेव्हा तो रिकॉग्नाइज केला जाईल. त्यानंतर जर तुमच्याकडून काही स्पेशल कंट्रीब्युशन करण्यात आलेलं असेल सोशल वेलफेअर इन्क्लुडिंग बॅकवर्ड क्लासेसच्या वेलफेअरच्या संदर्भात, तेव्हा सुद्धा जर तुम्ही ते पुराव्यासह सादर करू शकत असाल तर तो गृहीत धरला जाईल. हे झालं एम एस डब्ल्यू क्लास एच्या बाबतीत, लक्षात घ्या. क्लास बीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जर तुम्ही मागास वर्ग गटामध्ये येत असाल, मागास वर्ग म्हणजे राखीव गटामध्ये येत असाल, लक्षात घ्या, तर तुमच्याकडे की डिग्री, लक्षात घ्या, डिग्री पाहिजे, ठीक आहे, कुठल्याही युनिव्हर्सिटीतली डिग्री पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी असं B S W M S W असा कुठलाही उल्लेख याच्यामध्ये नाही. जर तुम्ही मागास वर्गामध्ये येत असाल तर. जर तुम्ही राखीव गटामध्ये येत नाही, अराखीव गटामध्ये येता, लक्षात घ्या, ठीक आहे, म्हणजे तुम्ही ओपन गटामध्ये येता तेव्हा तुमच्यासाठी B S W bachelor in social work, लक्षात घ्या, तुम्हाला बी एस डब्ल्यू पाहिजे. हा एक फरक तुम्हाला इथे लक्षात येतोय. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलेलाच होता की दिव्यांग, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे आहे ते मागास वर्गांना जी शैक्षणिक अर्हता लागू आहे, म्हणजे डिग्री जी आहे, ॲटलिस्ट डिग्री जी आहे ती डिग्री आणि मराठीचं नॉलेज जे आहे ते असायला पाहिजे. ह्या दोनच अटी यांना सुद्धा लागू होतात, दिव्यांग, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी. म्हणजेच फक्त बी एस डब्ल्यू कोणासाठी पाहिजे तर ओपनसाठी पाहिजे, बाकी सर्वांसाठी ॲटलिस्ट डिग्री पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकी प्राधान्यशील अर्हता जी आहे ती सर्वांसाठी जशी नेहमीच्या जाहिरातीमध्ये असते की ॲटलिस्ट जर त्यांच्याकडे एक्सपिरियन्स असेल कुठल्याही पद्धतीचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समधून काही डिप्लोमा वगैरे झालेला असेल तर त्यांना प्रेफरन्स दिला जाईल. मात्र प्रेफरन्स हे नंतर दिलं जाते जेव्हा समान गुण पडतात किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा आयोगाची त्याची एक कार्यपद्धती आहे. परंतु याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता जी आहे, जी अर्ज सादर करण्यासाठीची जी शैक्षणिक अर्हता आहे, किमान शैक्षणिक अर्हता, ती मात्र डिग्री आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे जर तुम्ही मागास वर्ग गटामध्ये येत असाल तर नक्की तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तिसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे provide answer of following questions. त्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त सहाय्यक संचालकचा फॉर्म भरताना हे दोन प्रश्न विचारले जातात आणि गट ब चा जो तुम्ही फॉर्म भरता त्यामध्ये हे तीन प्रश्न विचारले जातात. म्हणजे याचं उत्तर काय द्यायचं लक्षात घ्या. याचं उत्तर देत असताना व्यक्तिनिहाय हे उत्तर जे आहे ते भिन्न असू शकते. कारण काय आहे की प्रत्येक व्यक्तीचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते भिन्न आहे, स्वाभाविक गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही. मग याच्यामध्ये येस की नो हे सर्वांसाठी सेम नसणार आहे. त्याच्यामुळे मी अनेकांना, मला अनेकांनी प्रश्न विचारला तेव्हा मी सर्वांना हेच सांगितलं की तुम्ही आयोगाशी संपर्क करा आणि तुमच्याकडे जर खरोच खरोखरच जाहिरातीनुसार उच्च शैक्षणिक अर्हता जर तुम्ही धारण करता, उच्च शैक्षणिक अर्हता याचा असामान्य शैक्षणिक अर्हता जर तुम्ही धारण करत असाल तर तिथे येस करा, किंवा जर तुमच्याकडे त्या पद्धतीची शैक्षणिक अर्हता नसेल तर तुम्ही नो करा. परंतु हे व्यक्तिनिहाय भिन्न आहे. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, सहाय्यक संचालकची ही जाहिरात आहे, ठीक आहे. सहाय्यक संचालकच्या जाहिरातीमध्ये आठ पॉईंट दोन पॉईंट तीन आणि आठ पॉईंट दोन पॉईंट चार. आता आठ पॉईंट दोन पॉईंट तीन मध्ये काय म्हटलेलं आहे की असामान्य शैक्षणिक अर्हता किंवा अनुभव, ठीक आहे, आणि किंवा आणि ऑब्लिक दिलेला आहे किंवा अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत उच्च वयोमर्यादा जी आहे ती शिथिल ठरून राहील. मग आता याच्यामध्ये असामान्य शैक्षणिक अर्हता याचा अर्थ पुढे मग आठ पॉईंट दोन पॉईंट चार मध्ये दिलेलाच आहे त्याचा, लक्षात घ्या. परंतु हे वाक्य मी पूर्ण एकदा वाचतो. असामान्य शैक्षणिक अर्हता आणि किंवा अनुभव धारण करण्या उमेदवारांच्या बाबतीत उच्च वयोमर्यादा शिथिल ठरून राहील. मग उच्च वयोमर्यादा किती आहे याच्यामध्ये, तर कमाल वय त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, प्रत्येक घटकासाठी वेगवेगळं आहे. ठीक आहे, मागासवर्गीय आणि अराखीवच्या बाबतीत म्हणजे हे जे अडतीस किंवा त्रेचाळीस जे काय असेल मागासवर्ग किंवा ओपनसाठीचं, हे कमाल वयोमर्यादा झाली. मग ही कमाल वयोमर्यादा कुठल्या बाबतीत शिथिलतम राहील, तर ज्याच्याकडे असामान्य शैक्षणिक अर्हता आहे त्या उमेदवाराच्या बाबतीत. तर तो प्रश्न हाच विचारण्यात आलेला आहे. जर तुम्हाला अशा वेळेस जेव्हा तुम्हाला त्याचा फायदा घ्यावा घ्यायचा असतो की मला वयोमर्यादित शिथिलता लागते, त्यावेळेस जर तुमच्याकडे खरोखरच एक्सेप्शनल क्वालिफिकेशन असेल तर त्याचा विचार केला जाईल आणि तेही सुद्धा आयोगाची एक वेगळी कार्यपद्धती आहे. तर त्याच्यामुळे तुमच्याकडे असामान्य शैक्षणिक अर्हता असेल तर तुम्ही येस करा आणि नसेल तर नो करा. राईट, हा प्रश्न क्लिअर होतो याच्यामध्ये. मग आता याच्यामध्ये आणखी जो दुसरा मुद्दा आहे की do you possess exceptional experience, म्हणजे तुमच्याकडे असामान्य अनुभव आहे का. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये अनुभवाच्या बाबतीत सुद्धा बघा आठ पॉईंट दोन पॉईंट तीन हे मी तुम्हाला सांगितलं आणि आणखी एक मुद्दा त्यांनी आठ पॉईंट दोन पॉईंट तीन मध्येच दिलेला आहे. परंतु आयोगाच्या कार्य नियमावलीतील तरतुदीनुसार जेव्हा मुलाखतीसाठी पुरेसे उमेदवार प्राप्त होत नसतील तेव्हाच सदर तरतूद विचारात घेतली जाईल. म्हणजे असं नाही की तुमच्याकडे असामान्य शैक्षणिक अर्हता आहे म्हणून तुमचीच फक्त निवड होईल किंवा तुम्हालाच मुलाखतीला बोलवले जाईल, असं नाहीये त्याचा अर्थ. त्यामुळे हे क्लिअर करून दिलेलं आहे आयोगाने. ठीक आहे, त्यानंतर आठ पॉईंट दोन पॉईंट चार मध्ये आयोग म्हणतो की अशा प्रत्येक प्रकरणी उपलब्ध उमेदवारांच्या उच्चतम शैक्षणिक अर्हतेच्या दोन स्तर उच्च शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवारच वयोमर्यादेत सवलतीकरिता विचारात घेतले जातील. म्हणजे जेव्हा अशा पद्धतीने एक्सेप्शनल क्वालिफिकेशनचे विद्यार्थी येतात किंवा उमेदवार येतात तेव्हा इथे डायरेक्ट मुद्दा दिलेला आहे की अशा प्रत्येक प्रकरणी उपलब्ध उमेदवारांच्या उच्चतम शैक्षणिक अर्हतेच्या दोन स्तर उच्च शैक्षणिक अर्हता, म्हणजे उपलब्ध उमेदवार म्हणजे काय, जे अर्ज प्राप्त करतात आणि त्यांची सगळ्यांची उच्च शैक्षणिक अर्हता किंवा असामान्य शैक्षणिक अर्हता विचारात घेतली जाते आणि तेव्हा त्याच्या दोन स्तर उच्च शैक्षणिक अर्हता जी आहे ती पुढे ढकलली जाऊन किंवा पुढे त्या, त्याचा विचार करून जे आहे त्याचा विचार केला जातो आणि तेच फक्त ग्राह्य धरली जाते. लक्षात घ्या, दोन स्तर उच्च शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवारच या वयोमर्यादेच्या बाबतीत शिथिलतम राहील. त्यामुळे हा स्वाभाविक मुद्दा आहे की जे फक्त आणि फक्त उच्चतम किंवा एक्सेप्शनल एज्युकेशन क्वालिफिकेशन हे करतात, धारण करतात, अशाच उमेदवारांच्या बाबतीत इथे येस करून त्यांना वयोमर्यादित शिथिलता जी आहे ती प्राप्त केली जाऊ शकते, अन्यथा बाकी काही याचा हे नाही आहे. ओके, तिसरा जो मुद्दा आहे आठ पॉईंट दोन पॉईंट पाचच्या बाबतीत जो उल्लेख करून दिलेला आहे बघा की अनुभवाच्या संदर्भात ज्या पदावरील किमान अनुभव मागितला असेल त्यापेक्षा वरिष्ठ पदावरील अनुभव वयोमर्यादा शिथिलतम करण्याकरता विचारात घेतला जाईल. म्हणजे किमान अनुभव जर तुमच्याकडे असेल तर तो किमान अनुभव म्हणूनच फक्त तुम्ही किमान अनुभव ग्रहण करता किंवा धारण करता म्हणूनच तुमचा एक्सेप्शनल क्वालिफिकेशन आहे असा म्हणून विचार केला जाणार नाही, तर त्याच्यापेक्षाही दोन वरिष्ठ स्तर जे आहे, दोन म्हणण्यापेक्षा वरिष्ठ स्तर याचा जो विचार आहे तो पदावरील अनुभव या बाबतीत जो आहे किंवा त्याची वयोमर्यादा शिथिलता करण्यासाठी जे आहे ते विचारात घेतलं जाईल. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही येस एखादी गोष्ट करत आहात, आहे तर येस करू शकता, नसेल तर नो करू शकता. कन्क्लुजन असंच आहे, जर तुमच्याकडे येस जरी केलात तुम्ही तरी काही फरक पडणार नाहीये. जर येस केलात तुम्ही आणि जर तुमच्याकडे त्या पद्धतीचं एक्सेप्शनल क्वालिफिकेशन नाहीच आहे, आयोग असं म्हणतंय की तुमच्याकडचं हे जे काही एक्सेप्शनल क्वालिफिकेशन आहे ते नाहीये उच्च वयोमर्यादा शिथिलतम करण्यासाठी, तर मग प्रश्नच येत नाही. त्यामुळे काळजी करण्यासारखं काहीही नाहीये. ठीक आहे, हा हे झाले दोन्ही मुद्दे. आणि हे गट ब च्या बाबतीत सुद्धा बघा, do you have thorough knowledge of Marathi, जर तुमच्याकडे मराठीचं नॉलेज आहे का तर येस म्हणावंच लागेल, कारण इथे लक्षात घ्या की तुमच्याकडे मराठीचं नॉलेज हे बऱ्यापैकी सर्व लोकांकडे आहेत आणि आहे म्हणूनच तुम्ही तो अर्ज करू शकता, ही साधी गोष्ट आहे. ठीक आहे, जर मराठीचं नॉलेज नसेल तर ते कदाचित अपात्र ठरवले जाऊ शकतं, कारण शैक्षणिक अर्हतेच्या बाबतीत मराठीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि दहाव्या वर्गाचं सर्टिफिकेट आपण अपलोड करतो कारण आपल्याला तो मराठीचा विषय असतोच. ओके, त्यामुळे येसच येतं. Do you possess good qualification as per eight point two point three आणि आठ पॉईंट दोन पॉईंट चार या बाबतीत काय आहे, मग सेम गोष्ट इथे सुद्धा लागू होते, लक्षात घ्या. गट बच्या बाबतीत सुद्धा तेच मुद्दे दिलेला आहे की <clears throat> याच्यामध्ये काय म्हटलेलं बघा, चांगली शैक्षणिक अर्हता आणि अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत उच्च वयोमर्यादा शिथिलतम राहील, परंतु आयोगाच्या कार्यनियमावली तरतुदीनुसार जेव्हा मुलाखतीसाठी पुरेसे उमेदवार प्राप्त होत नसतील तेव्हाच सदर तरतूद विचारात घेतली जाईल. म्हणजे जर तुमच्याकडे गुड क्वालिफिकेशन आहे आणि तुम्हाला उच्च वयोमर्यादा शिथिलता जेव्हा विचारात घेतली जाईल तर तेव्हाच तुम्ही त्याच्या त्याच्यामध्ये त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. म्हणजे जर तुमच्याकडे आता एम फिल आहे, पी एच डी आहे वगैरे वगैरे, तर तुम्ही इथे येस करू शकता, काहीच अडचण नाहीये. ठीक आहे, do you possess good experience as per eight point two point three and eight point two point five of a advertisement, same जसं मी तुम्हाला तिथे सांगितलं त्याच पद्धतीनं जेव्हा तुमचा अनुभव विचारात घेतला जातो तर इथे आठ पॉईंट दोन पॉईंट पाचच्या बाबतीत हेच म्हटलेलं आहे की अनुभवाच्या संदर्भात ज्या पदावरील किमान अनुभव मागितला असेल त्यापेक्षा वरिष्ठ पदावरील अनुभव वयोमर्यादा शिथिलतम करण्याकरता विचारात घेतला जाईल. फक्त किमान अनुभव आहे म्हणून माझं वय शिथिलतम करा आणि मला पात्र करा असं म्हणता येत नाही, ही साधी गोष्ट झाली. ठीक आहे, या बाबतीत दोन्ही मुद्दे जे आहेत ते क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली सहाय्यक संचालक क्लास ए आणि ओबीसी कल्याण अधिकारी गट ब, म्हणजे जे काही आता आपण जाहिराती पाहिल्यात त्या, तर या दोन्ही पदांसाठीची जी ऑनलाईन स्वरूपाची जी बॅच आहे ती आपण सुधारित स्वरूपाचा अभ्यासक्रम म्हणा किंवा कारण ही परीक्षा पहिल्यांदाच आयोग घेणार आहे, त्याच्यामुळे या विभागाकडून आता सुरुवातीला आधी अर्ज प्राप्त केले जातील आयोगाकडनं, त्याच्यानंतर विभागाकडून तज्ज्ञ प्राध्यापकाकडून जेव्हा अभ्यासक्रम डिझाईन केला जाईल आणि आयोग प्रसिद्ध करेल तेव्हा आपण ही जी बॅच आहे ती सुरू करणार आहोत. परंतु तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की समाज कल्याण अध्ययन हा जो पोर्शन आहे तो विविध एक्झाममध्ये कॉमन असणार आहे, त्यामुळे समाज कल्याण अध्ययन हे क्लास नोट्स तुम्हाला जेव्हा तुम्ही समाज कल्याण अधिकारी परीक्षेची तयारी करत असाल तर त्यामध्ये उपयोगाचे आहे. सामान्य अध्ययनाचे सुद्धा नोट्स यामध्ये उपयोगाचे आहेत आणि तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की समाज कल्याण विभागाच्या परीक्षांसाठी आपले ऑनलाईन कोर्सेस सुरू आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.